कोणावरती विश्वास टाकायचा म्हटला ना की जीवावरती येतं. आपण कोणावरती तरी विश्वास ठेवणार आणि समोरची व्यक्ती आपला विश्वासघात करणार. हा अनुभव जर तुम्हाला बऱ्याच वेळा आला असेल तर मग विश्वास या शब्दावरचाच विश्वास आपला उडून जातो. कोणावरती तरी विश्वास आपण जेव्हा दाखवतो ना तेव्हा तो फक्त एक शब्द नसतो, तर त्यामागे आपलं मन, आपलं अंतरंग आपण समोरच्याच्या हाती सोपवत असतो. ते टिकवायचं की नाही ही जबाबदारी त्या समोरच्या व्यक्तीवरती असते. कारण आपण फक्त विश्वास समोरच्यावरती सोपवू शकतो, समोरच्यावरती तो विश्वास आपला टाकू शकतो. आपण नियंत्रण नाही ठेवू शकत त्या व्यक्तीवरती की मी समोरच्या व्यक्तीवरती या या बाबतीमध्ये विश्वास ठेवलेला आहे तर ती व्यक्ती तो जपेलच याची आपण गॅरंटी नाही देऊ शकत. त्यावरती आपलं नियंत्रण नसतं. ते काम त्या समोरच्या व्यक्तीचं असतं. तो विश्वास जपणं, त्याला स्वतःला पात्र ठरवणं, आणि हेच ती समोरची व्यक्ती करत नाही. बरं, हे सगळं नात्यांच्या बाबतीतच सुरू असतं का? तर अजिबात नाही. करिअर असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, सगळ्याच पातळ्यांवरती आपल्याला कोणीतरी भेटतं, ती व्यक्ती आपल्याला विश्वास ठेवण्याजोगी वाटते. आपल्याला वाटतं की ही व्यक्ती जी बोलते ना ते सगळं खरं आहे, किंवा ही व्यक्ती माझी मदत करू शकते, ही व्यक्ती मला जे अपेक्षित आहे ते काम माझं करवून देऊ शकते. आपण समोरच्याच्या बोलण्यावरती विश्वास टाकतो, आपण समोरच्याच्या बोलण्याला भुलतो, फसतो, आपल्या ते लक्षात सुद्धा येत नाही. मग काही दिवसांनंतर, काही महिन्यांनंतर आपल्याला आपली चूक लक्षात येते की अरे रे, मी उगीचच त्याच्या शब्दांना भुललो, मी उगीचच त्या व्यक्तीवरती इतका विश्वास ठेवला. मग अशा वेळी काय करायचं? हे जर सतत होत असेल तर मग कसं आपण स्वतःला लक्षात आणून द्यायचं की समोरची जी व्यक्ती आहे ती विश्वास ठेवण्यासाठी पात्र आहे की नाही? अगदी सोपं. जेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला म्हणते ना की तुझं हे काम आहे ना, मग ते काम कोणतंही असो, करिअर बाबतीत असो, विवाहा बाबतीमध्ये असो, नोकरी बाबतीमध्ये असो, व्यवसाया बाबतीमध्ये असो, तुझं हे काम आहे ना, चल मी हे काम तुझं करून देतो. बरं, मी हे तुझं काम करून देतो कारण मी हे करू शकतो, ते करू शकतो, माझ्या एवढ्या ओळखी आहेत, माझे एवढे कॉन्टॅक्ट आहेत, किंवा व्यवसाय असेल तर ओके मी तुला आर्थिक पाठबळ देतो, माझी तेवढी क्षमता आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी. त्यावेळी समोरची जी व्यक्ती काही बोलत असते ते सगळं ऐकून घ्या.
समोरची व्यक्ती तुम्हाला भलेही किती सगळं सांगत असेल, कितीही मोठं चित्र तुमच्या समोर त्या विश्वासाचं तयार करत असेल, तरीही त्या सगळ्या भूलथापांना, त्या सगळ्या शब्दांना, गोड गोड शब्दांना बळी पडू नका लगेच. ती व्यक्ती तुम्हाला सांगते ना की मी हे असं तुझ्यासाठी करू शकतो, मी तुझी अशी मदत करू शकतो, मी तुला अशा पद्धतीने सहकार्य करू शकतो, ठीक आहे. मग ती व्यक्ती त्यासाठी काय कृती करते ते आधी पहा. जेन्युइनली ती व्यक्ती तुम्हाला मदत करण्यासाठी तयार आहे का, तुम्हाला सहकार्य करण्यासाठी तयार आहे का, आणि तशी कृती ती व्यक्ती करतेय का? काही फार मोठं करणं अपेक्षित नसतं, पण जेवढं सांगितलंय सुरुवातीचं तेवढं तरी त्या व्यक्तीने केलं ना तरी ते इनफ असतं विश्वास ठेवण्यासाठी. बरं, यात अजून एक धोका असतो की काही माणसं असतात जी सगळं बोलतात, कृती सुद्धा करतात, थोडीशी कृती त्यांच्या बाजूने होते, आपण त्याला भुलतो, आपल्याला वाटतं की हा ही व्यक्ती ना विश्वास ठेवण्याजोगी आहे. आपण आपला सगळा विश्वास त्या व्यक्तीवरती सोपवून मोकळे होतो. हा, ही व्यक्ती ना माझं काम करून देईल, ही व्यक्ती ना बरोबर व्यक्ती आहे, या व्यक्तीचं मार्गदर्शन बरोबर आहे, या व्यक्तीकडून मिळणारी मला मदत जेन्युइन असेल, खरी असेल, ही व्यक्ती ना मला नक्कीच सहकार्य करेल माझ्या या कामामध्ये आणि माझं हे काम होऊन जाईल एकदाच. कारण त्या व्यक्तीने एक छोटंसं पाऊल स्वतःकडून उचललेलं असतं, ज्यात फार रिस्क घेतलेली नसते, फक्त आपला विश्वास बसण्यापुरती की हो मी यासाठी पात्र आहे, मी हे तुझं काम करून देऊ शकतो. पण नंतर ती व्यक्ती आपल्याला फसवते, आपला विश्वासघात करते. असे जर अनुभव आले असतील ना तर कृती ती व्यक्ती जेव्हा करते ना तेव्हा थोडं थांबा, विचार करा सगळ्याच दृष्टिकोनातून की यामध्ये तुमचं नुकसान किती आहे, तुमचा फायदा किती आहे. समजा जर तुम्ही पूर्णपणे त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला तर पुढे जाऊन कोणता मोठा धोका तुम्हाला पत्करावा लागू शकतो, कोणतं मोठं नुकसान तुमचं होऊ शकतं. मग ते नुकसान प्रत्येक वेळी आर्थिक पातळीवरती नसतं की हो माझे लाखो रुपये ना आता बुडणारच, मानसिक आणि भावनिक पातळीवरती सुद्धा असतं. काही वेळा आपण बिझनेसमध्ये खूप इमोशनल होऊन डिसिजन घेतो किंवा रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये तसं होतं, आणि हे नुकसान जे असतं ना ते भावनिक आणि मानसिक पातळीवरती जास्त असतं. मग अशा वेळी थोडा वेळ घ्या, स्वतःला विचारा की मी काय करू शकतो. मी जर त्या व्यक्तीवरती पूर्णपणे विसंबून राहिलो, पूर्णपणे विश्वास टाकला तर पुढे जाऊन काय, जर तो विश्वास नाहीच सार्थकी लावला त्या व्यक्तीने तर काय होऊ शकतात याचे परिणाम? काही मोठं नुकसान तर नाही ना होऊ शकणार? मोठा धोका, एखादी मोठी समस्या जी आवाका बाहेरची असेल, जी नियंत्रणापलीकडे असेल किंवा मानसिक भावनिक पातळीवरचं माझं मोठं नुकसान, याची आधी खातरजमा करून घ्या. परत ती व्यक्ती जे काय बोलतीये त्याची सुद्धा तुम्ही खातरजमा करून घेऊ शकता. थोडीशी तुम्ही चौकशी करू शकता. ती व्यक्ती जे काय बोलते ते बिझनेसच्या बाबतीमध्ये असेल, विवाहासंबंधी सारखी जी काही नाती असतात जी जोडताना आपण विचारपूस करतो ते असेल, करिअरच्या बाबतीमध्ये असेल, नोकरी व्यवसायाच्या बाबतीमध्ये असेल, ती व्यक्ती जे काही बोलते ते शंभर टक्के खरं आहे का, जेन्युअन आहे का, याची खातरजमा करून घ्या. त्यासाठी त्या व्यक्तीच्या अवतीभोवतीचे जे चार लोक असतात त्यांना गाठा, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. तो तुम्हाला जर सतत असं वाटत असेल ना की विश्वासघात होतो, विश्वास ठेवू समोरच्या व्यक्तीवरती की नको ठेवू, तर या सगळ्याचा विचार करा. हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.